वर्षा बंगल्यावर शिंदे आणि फडणवीस यांची रात्री उशिरा 2.5 तास बैठक. उदय सामंत, शंभूराज देसाई उपस्थित. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगरसह पालघरच्या जागेवर चर्चा झाल्याची माहिती. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची आज पहिली यादी होणार जाहीर. बारामती, शिरूर, नगर, दिंडोरीसह भिवंडीच्या जागेवर उमेदवार जाहीर करणार. महाविकास आघाडीतून पवार गटाला 10 जागा मिळण्याची शक्यता. मावियातील वादग्रस्त जागांवर मैत्रीपूर्ण लढत करण्याचा काँग्रेस नेत्यांचा सूर. ठाकरे गटाने तात्काळ फेटाळला काँग्रेस नेत्यांचा प्रस्ताव. प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीमधून काहीही मिळणार नाही, युती करण्यास आम्ही आजही तयार, एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांचं वक्तव्य. मनोज जरांगेंची आज अंतरवाली सराटीमध्ये बैठक. लोकसभा निवडणुकीविषयी समाजाची राजकीय भूमिका आज करणार स्पष्ट. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचा आज नागपूरच्या गल्ली गोळ्यातून प्रचार सुरू. भारत माता चौकातून प्रचाराला सुरुवात. पहिल्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख. नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदियासह गडचिरोली आणि चंद्रपूर मध्ये 19 एप्रिलला होणार मतदान. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 1 एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई दौऱ्यावर. रिझर्व्ह बँकेच्या कार्यक्रमालाही राहणार उपस्थित. घर खरेदीत वाढ, मुद्रांक शुल्क महसुलात भर. वर्षभरात 48,000 कोटी मुद्रांक शुल्क महसूल जमा. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.